नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जयसिंगपुरात जादा परताव्याचे अमिष दाखवून 91 लाख रुपयांची फसवणूक. विजय बाळासाहेब मानगावे यांनी श्रेणिक दत्तात्रय गुरव यांच्या विरोधात दिली जयसिंगपूर पोलिसात फिर्याद. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर शहरामध्ये जादा परताव्याचे आमिष दाखवून सुमारे 91 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत उद्योगपती विजय बाळासाहेब मानगावे, राहणार शिवाजी चौक, 11वी गल्ली, जयसिंगपूर यांनी श्रेणिक दत्तात्रय गुरव, राहणार हरोली, तालुका शिरोळ, सध्या राहणार Green Valley Apartment, Station Road, Jaysingpur यांच्या विरोधात फसवणुकीची फिर्याद दिली आहे. जयसिंगपूर पोलिसातून समजलेली अधिक माहिती अशी, यातील फिर्यादी विजय मानगावे व संशयित आरोपी श्रेणिक गुरव हे एकमेकांचे ओळखीचे आहेत. दिनांक 4 ऑगस्ट 2023 रोजी ते 16 मे 2024च्या मुदतीत आरोपी श्रेणिक गुरव यांच्या समर्थ ट्रेडिंग अँड सर्व्हिसेस या कंपनीच्या ऑफिसमध्ये फिर्यादी विजय मानगावे यांचा विश्वास संपादन करीत चांगल्या परताव्याचे आमिष दाखवत समर्थ ट्रेडिंग सर्व्हिसेस या कंपनीमध्ये सुमारे 91 लाख रुपयांची गुंतवणूक करण्यास भाग पाडले आहे. रक्कम गुंतवणूक झाल्यानंतर आरोपी श्रेणिक गुरव यांनी 10 लाख रुपये परतावा देऊन राहिलेली 81 लाख रुपयांची रक्कम अद्याप दिलेली नाही. त्यामुळे विजय मानगावे यांची मोठ्या रकमेची फसवणूक झालेली आहे, असे पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी माहिती दिली आहे. दरम्यान आरोपी श्रेणिक दत्तात्रय गुरव हे जादा परताव्याचे आमिष दाखवत आणि कोणाची फसवणूक केली असल्यास तात्काळ पोलीस निरीक्षक सत्यवान हाके व सदर गुन्ह्याचे तपास अधिकारी प्रवीण माने, पोलीस उपनिरीक्षक जयसिंगपूर यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान याबाबत जयसिंगपूर पोलिसांनी भादवीचे कलम 420, 407, 409 सह महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधाचे संरक्षण अधिनियमन 1991चे कलम 3 व 4चे अधिनियमन 21, 23 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.